नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण aamras म्हणजेच आंब्याचा रस कसा बनवायचा अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथे आपण मिक्सीचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी वेगळी पद्धत आहे आणि झटपट हा आंब्याचा रस म्हणजेच aamras तयार होतो आणि दाटसर असा आंब्याचा रस आपण करून घेणार आहोत. तर आजचा बेत आहे आंब्याचा रस आणि पुरी. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी साधारण 1.5 किलो आंबे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम तर आपल्याला हे आंबे जे आहेत ते पूर्ण धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि aamras म्हटलं की सर्वांनाच आवडतो, लहान मुलांना तर फार आवडतो, पण एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच आवडेल. अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी पद्धत आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, आंब्याचं जे वरचं देठ आहे ते काढून घ्यायचं, कारण यामध्ये काय असतं की चिकट असा द्रव्य असतो, तो आपल्याला सर्वप्रथम काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आंब्याचे जे आहेत काप करून घ्यायचे आहे. तर ही जी पद्धत आहे अगदी वेगळी आणि सहज कोणीही करू शकेल आणि जास्तीत जास्त मेहनत न करता हा आंब्याचा रस आपण करून घेणार आहोत. तर बघू शकता दुसऱ्यासुद्धा आंब्याचे मी वरचं देठ काढून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, पूर्ण याचे देठ काढून घ्यायचे आणि या पद्धतीने स्लायसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने जर तुम्ही आंब्याचा रस केला तर हातसुद्धा भरणार नाहीत आणि मिक्सीच्या पॉटमध्ये करतो आपण एवढा रुचकर लागत नाहीत आणि अगदी दाटसर आपण हा आंब्याचा रस करून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज आपल्या असतात. या चाळणीमध्ये आपल्याला आंब्याचा रस करून घ्यायचा आहे. तर समोर सांगणार आहेत काही भरभरून टिप्स. तर aamras लवकर होण्यासाठी काय करायचं हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला जे स्लायसेस आहेत या चाळणीमध्ये असे घासून घ्यायचे आहेत आणि पूर्ण आंब्याचा रस जो आहे तो अगदी दाटसर होतो आणि यामध्ये आपल्याला वारंवार पाणी टाकून आंब्याचा रस करावं लागत नाही, कारण ज्या पद्धतीने आपण घासून घेतो थोडाही कण आंब्याचा राहत नाही. पूर्ण aamras जो आहे तो दाटसर आणि खूप छान असा टेस्टला होतो. तर बघू शकता या पद्धतीने मी पूर्ण aamras करून घेणार आहेत. तर साधारण ही प्रोसेस करायला 10 मिनिट लागतात आणि अगदी वेगळी आणि नवीन पद्धत आहे. तर aamras लवकर होण्यासाठी काय टिप्स आहेत हे मी समोर सांगणार आहे. तर यासाठी मी 1.5 किलो आंब्यासाठी मी 1 पाव साधारण साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि साधारण काय करायचं की aamras करताना लवकर व्हावा म्हणून शक्यतोवर पिठी टाका, साखर पिठी, म्हणजे लवकर विरघळणार, कारण आपण साखर टाकतो लवकर विरघळत नाहीत आणि भरपूर वेळ लागतो.
त्यामुळे शक्यतो तुम्ही साखर जे आहेत त्याची पिट्टी करून आमरसमध्ये टाकू शकता. तर तुमच्या आवडीचा प्रश्न आहे, तुम्हाला साखर टाकायची असेल साखरसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे आणि आपण याची पिट्टी करून घेऊयात. तर पिट्टी करून झालेली आहेत, आपण आता यामध्ये मिक्स करून घेऊया. तर साखरेच्या पिट्टीमुळे काय होतं की साखर विरघळायला वेळ लागत नाहीत आणि झटपट असा aamras तयार होतो. त्यामुळे अगदी कोणी सहज पाहुणे आले असेल आणि झटपट असा 5 ते 10 मिनिटमध्ये आपल्याला aamras करायचा असेल तर शक्यतो साखरेची पिट्टी यामध्ये यूज करा. तर साखरेची पिट्टी आणि साखरेची पिट्टी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने करून घ्यायची आहेत मिक्स. आणि थोडं हे साधारण 3 ते 4 मिनिट फेटाळून घ्यायचं. थोडं मीठ टाकायचं, मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता. इथे मी मस्त गरमागरम पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आमरससोबत पुऱ्या छान लागतात, सो मी इथे पुऱ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, share करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. रोज नवनवीन रेसिपीज असतात, यामध्ये मी तुम्हाला टिप्स सांगितलेली आहेत की aamras लवकर होण्यासाठी काय करायचं हे सुद्धा यामध्ये share केलेलं आहे. रोज आपल्या नवनवीन रेसिपीज असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, like करा, share करा. Thank you.